नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पेन्शनधारकांना दरमहा ७५०० रुपये करण्याची नरेश म्हस्के यांची संसदेत मागणी. शालेय शिक्षणात होणार नवे बदल, शिक्षणमंत्री दादा भुसे. आणि शहरातील कचरा तातडीनं न उचलल्यास माजी गटनेत्याच्या आंदोलनाचा इशारा. महागाई वाढत असताना EPS 95 कर्मचारी निवृत्त योजना 95 पेन्शनधारक मात्र दरमहा किमान 1000 रुपये पेन्शनवर जगत आहेत. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत शून्यप्रहर कालावधीत पेन्शनधारकांच्या प्रश्नांवर आवाज उठवत किमान पेन्शन ७५०० रुपये करावी अशी आग्रही मागणी केली आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाअंतर्गत EPS 95 pension योजनेच्या पेन्शनधारकांना भेडसावणाऱ्या समस्यांकडे खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाचं लक्ष वेधलं. देशभरात केंद्र आणि राज्य सरकारचे उपक्रम, खासगी संस्था आणि कारखान्यांशी संलग्न असलेले 78 लाख पेन्शनधारक दरमहा किमान 1000 रुपये पेन्शनवर जगतायत. सध्याच्या परिस्थितीत ही रक्कम अपुरी असून मूलभूत गरजा आणि आरोग्य सेवांपासून ते वंचित आहेत. 2013मध्ये कोश्यारी समिती, 2018मध्ये कामगार संसदीय समिती आणि EPFOच्या उच्चस्तरीय समितीनंही किमान पेन्शन दरमहा 7500 रुपये तर कमाल 10,050 असावी अशी शिफारस केली होती. मात्र त्याची अद्याप ठोस अंमलबजावणी झाली नसल्याची बाब खासदार म्हस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली आहे. गेल्या 7-8 वर्षांपासून पेन्शनधारक या मागणीसाठी आंदोलन करतायत. दुर्दैवानं त्यांचा आवाज आज तागायत ऐकला गेला नाही. EPS 95 pension योजनेत त्वरित सुधारणा करावी आणि किमान पेन्शन दरमहा 7500 रुपये करावी अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. तसंच पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबियांना महागाई भत्ता आणि मोफत आरोग्यसेवा देण्यात याव्यात, ज्यामुळे पेन्शनधारकांचं जीवनमान तर सुधारेल, शिवाय त्यांच्या दशकाच्या योगदानाचाही सन्मान होईल. ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्यक्रम देऊन त्यांना न्याय देण्याची जबाबदारी या सभागृहाची आणि सरकारची असल्याचं खासदार म्हस्के यांनी स्पष्ट केलं. आत्तापर्यंत 15 एप्रिलपर्यंत परीक्षा घेण्याची पद्धत रूढ होती. मात्र नव्या वेळापत्रकानुसार परीक्षा मार्चपर्यंत पूर्ण करून एप्रिलपासून नवं शैक्षणिक वर्ष सुरू केलं जाणार आहे. शैक्षणिक वर्षाच्या कामकाजाचे दिवस हे 234 असणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी विशेष वर्ग घेतले जाणार असून शालेय शिक्षणात नवे बदल होतील असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितले. राज्यातील शाळांमध्ये पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा, संकलित चाचणी 2 यासाठी जाहीर केलेल्या वेळापत्रकाबाबतच्या शिक्षकांनी मांडलेल्या समस्यांच्या खोलात जाऊन आवश्यकतेनुसार उपाययोजना केल्या जातील असं राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे आयुक्त राहुल रेखावार यांनी स्पष्ट केलं.
राज्यातील पहिली ते नववीच्या परीक्षा एकाच वेळी घेण्यासाठीचं वेळापत्रक राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं जाहीर केलं आहे. त्यानुसार 8 ते 25 एप्रिल या कालावधीत नियतकालिक मूल्यांकन चाचणी, संकलित चाचणी 2 या परीक्षा घ्याव्या लागणार आहेत. परीक्षा एप्रिल अखेरपर्यंत लांबणार असल्यानं उत्तरपत्रिका तपासणं, निकाल तयार करण्यास वेळच मिळणार नसल्याचा मुद्दा शिक्षक, मुख्याध्यापक आणि शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांकडून उपस्थित करण्यात आला. या अनुषंगानं मुख्याध्यापक संघ महामंडळाचे अध्यक्ष तानाजी माने, सचिव नंदकुमार सागर, उपाध्यक्ष सचिन नलावडे, सचिव RY Patil, माजी उपाध्यक्ष महेंद्र गणपुले यांनी शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग, SECRTचे संचालक राहुल रेखावर यांची भेट घेऊन वेळापत्रकात बदल करण्याची मागणी केली. रेखावर म्हणाले की वेळापत्रकामुळे निर्माण होणाऱ्या समस्या शिक्षकांकडून मांडण्यात आल्या. त्या समस्यांना उत्तरही देण्यात आली आहेत. मात्र समस्यांच्या अधिक खोलात जाऊन काही उपाययोजना करणं आवश्यक असल्यास त्या केल्या जातील. आत्तापर्यंत 15 एप्रिलपर्यंत परीक्षा घेतली जात असली तरी अभ्यासक्रम आराखड्यानुसार उर्वरित दिवस अध्ययन अध्यापनासाठी न वापरले जाणे ही त्रुटी आहे, ती दूर केली पाहिजे. या वेळापत्रकानुसार होणारी सर्व कामं शैक्षणिकच आहेत, तसंच शिक्षकांना अध्यापनासाठी वेळ उपलब्ध होणार आहे. आता नव्या रचनेनुसार शैक्षणिक कामकाज 234 दिवस करावं लागणार आहे. सीपी तलाव येथील कचरा हस्तांतरण केंद्रात कचरा आणण्यासाठी विरोध होत असल्याच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरातील विविध भागात कचऱ्याचे ढीग साचू लागले. या भागात गेल्या 2 दिवसांपासून घंटागाडी फिरकली नसून शहरातील सोसायट्यांबाहेर दुर्गंधी पसरली आहे. दरम्यान शहरातील कचरा तातडीनं उचलण्यासाठी पालिका प्रशासनानं कार्यवाही न केल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा भाजपाचे माजी गटनेते नारायण पवार यांनी दिला आहे. वागळे इस्टेटमधील सीपी तलाव परिसरात पालिकेचं कचरा हस्तांतरण केंद्र आहे. या ठिकाणी कचऱ्याचे वर्गीकरण करून त्यानंतर तो डायघरला टाकला जातो. मात्र या केंद्रातील दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त आहेत. तर शुक्रवारी रात्री कचऱ्याच्या ढिगाला लागलेल्या आगीमुळे या केंद्रावर कचरा गाडा आणण्यास विरोध केला जातोय. याच पार्श्वभूमीवर पालिकेनं तोडगा काढण्याऐवजी गेल्या 2 दिवसांपासून शहराच्या काही भागात घंटागाड्या पाठवणं बंद केलंय. शहरातील विविध भागातील सोसायट्यांद्वारे ठेवलेला कचरा हा घंटागाड्यांकडून उचलला जातो. मात्र गेल्या 2 दिवसांपासून घंटागाड्या न आल्यानं सोसायट्यांबाहेर ड्रममध्ये कचरा जमा झालाय. तो त्याच ठिकाणी असल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. या प्रश्नाकडे भाजपाचे पालिकेतील माजी गटनेते नारायण पवार यांनी लक्ष वेधलं असून पालिका प्रशासनाकडे तातडीनं तोडगा काढण्याची मागणी केली आहे. तसंच कचरा न हटवल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय. आतापर्यंत कचरा विल्हेवाट आणि डम्पिंग प्रश्नावर कोट्यावधी रुपये खर्च झालेत. राज्य सरकारनं डायघर इथे प्रकल्पासाठी जागा दिली, मात्र पालिका प्रशासन सक्षमपणे कचरा विल्हेवाटीची यंत्रणा उभारू शकली नाही. सीपी तलाव येथील कचऱ्याच्या प्रश्नावरही तोडगा काढला आला नाही. त्याचा ठाणेकरांना त्रास होत असून शहरातील कचरा वेळीच उचलला न गेल्यामुळे रोगराई पसरण्याची भीती आहे. याकडे माजी गटनेते नारायण पवार यांनी लक्ष वेधलंय.
ठाणेकरांची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या ठाणे परिवहन सेवेचा गाडा गाळातच रुतलेला आहे. TMTला उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ बसवता आलेला नाही. परिवहनचं महिन्याचं उत्पन्न 8 कोटींच्या आसपास असून खर्च 16 कोटीच्या वर आहे. परिवहनचा गाडा हा पालिकेकडून मिळणाऱ्या अनुदानाच्या कुबड्यांवरच सुरू आहे. ठाण्यातील लोकसंख्येच्या तुलनेत 600 बसगाड्यांची आवश्यकता असताना आज मितीला परिवहनच्या 385च्या आसपास बस रस्त्यावर धावत आहेत. TMT सेवा 1989मध्ये सुरू झाली. 1 लाख लोकसंख्येमागे 30 बस असं गणित आहे. मात्र आज शहराची लोकसंख्या 25 लाखाच्या घरात असताना परिवहनच्या ताफ्यातील बसेसची संख्या त्या प्रमाणात वाढू शकली नाही. परिवहनच्या ताफ्यातील 454 बसपैकी 380 ते 385 बस रस्त्यावर धावतात. त्यात 123 इलेक्ट्रिक बस तर 35 CNG बस आहेत. त्यातील 240 बस GCC तत्वावर खाजगी ठेकेदाराकडून चालवल्या जात आहेत. नव्यानं दाखल झालेल्या 123 इलेक्ट्रिक बस देखील खाजगी ठेकेदारामार्फत चालवल्या जात आहेत. परिवहनच्या ताफ्यात स्वतःच्या जेमतेम 84च्या आसपास बस आहेत. त्यातील 25 ते 30 बस आजही दुरुस्तीसाठी आगारात धूळ खात पडून आहेत. तिकडे परिवहनच्या ताफ्यात असलेल्या 30 वोल्वो बसपैकी जेमतेम 8 ते 10 बस रस्त्यावर धावत असल्याचं विदारक चित्र आहे. परिवहनच्या स्वतःच्या बस रस्त्यावर धावत नसल्यानं परिवहनचे पगारी चालक वाहक आगारात तासनतास बसून असतात. काही कर्मचाऱ्यांना TC बनवलं तर काहींना वागळ्या आगारात काम देण्यात आलं. परिवहनच्या बसमधून रोजच्या रोज 2.5 ते 1.75 लाख प्रवासी प्रवास करतात. परिवहनला रोजच्या रोज 26 ते 27 लाखांच्या आसपास उत्पन्न मिळतं. महिन्याकाठी परिवहनच्या तिजोरीत 8 कोटी जमा होतात. कर्मचाऱ्यांचा पगार, CNG आणि इतर खर्च हा 15 ते 16 कोटीच्या घरात आहे. त्यामुळे परिवहन दरवर्षी ठाणे महापालिकेकडे जास्तीत जास्त अनुदानाची मागणी करते. पालिकेच्या अनुदानामुळे परिवहन कर्मचाऱ्यांचे पगार आणि परिचालन खर्च केला जातो. पालिका आर्थिक संकटात असल्यानं अनुदान कमी प्राप्त झालं तर गणित जुळवताना परिवहनला तारेवरची कसरत करावी लागते. पर्यावरणपूरक सण साजरे करण्यासाठी मूर्तिकारांना ठाणे महापालिकेतर्फे शाडूची माती आणि मूर्ती घडवण्यासाठी जागा विनामूल्य देण्यात येणार आहे. आतापर्यंत शाडूच्या मातीसाठी 10 मूर्तिकारांनी तर जागेसाठी 5 मूर्तिकारांनी अर्ज केला आहे. मातीची उपलब्धता आणि प्रभागनिहाय जागांचं नियोजन करण्यासाठी मूर्तिकारांनी शाडूच्या मातीची मागणी 15 मार्चपर्यंत ठाणे महापालिकेकडे नोंदवावी, तसंच जागेसाठीही अर्ज करावा असं आवाहन ठाणे महापालिकेतर्फे करण्यात आले. शाडूच्या मातीच्या खरेदीसाठी ठाणे महापालिकेला मागणी नोंदवायची आहे. त्यासाठीची निविदा प्रक्रिया पूर्ण करून लवकरात लवकर ही माती मूर्तिकारांना उपलब्ध व्हावी या दृष्टीनं मूर्तिकारांनी मातीची मागणी 15 मार्चपर्यंत पालिका मुख्यालयातील पर्यावरण विभागाच्या कार्यालयात नोंदवावी असं आवाहन पर्यावरण विभाग प्रमुख मनीषा प्रधान यांनी केले. कळवा आणि वर्तकनगर प्रभाग समिती वगळता इतर प्रभाग समिती क्षेत्रातून जागा किंवा मातीसाठी अर्ज आलेले नाहीत. त्यामुळे मूर्तिकार संघटनेची त्यात पुढाकार घेऊन महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन प्रधान यांनी केलं आहे. पर्यावरणपूरक गणपती साजरा करण्यासाठी ठाणे महापालिकेनं आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार मूर्तिकार तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांची 16 जानेवारी रोजी बैठक घेतली. तसंच 3 फेब्रुवारी रोजी पर्यावरणपूरक गणेशोत्सव नियमावली 2025ही प्रसिद्ध करण्यात आली. या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार मूर्तिकारांनी शाडूच्या मातीची मागणी तसंच जागेसाठी अर्ज लवकरात लवकर करावा. शाडूच्या मातीसाठी ठाणे महापालिका मुख्यालय पाचपाखाडी येथील प्रदूषण नियंत्रण विभाग इथे तर जागेसाठी संबंधित प्रभाग समिती कार्यालय इथे अर्ज करावा लागणार आहे. तरी संबंधित मूर्तिकारांनी या दोन्ही गोष्टी शनिवारी 15 मार्चपर्यंत कराव्यात असं आवाहन ठाणे महापालिकेतर्फे करण्यात आलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आलेल्या विविध पायाभूत कामांची पूर्तता महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे सदस्य असलेल्या ठेकेदारांनी केली आहे. मात्र त्यांची देयकं देण्यात चालढकल करण्यात येत असल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. यावेळेला मोर्चेकऱ्यांनी प्रतिकात्मक तिजोरी आणली होती. अर्थमंत्री अजित पवार या तिजोरीचे दार उघडा अशी मागणी यावेळेला मोर्चेकऱ्यांनी केली. या मोर्चात हजारो लोक सहभागी झाले होते. राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, जलजीवन मिशन विभाग, ग्रामविकास आणि जलसंधारण सारख्या अनेक शासनाच्या विभागांकडे काम करणाऱ्या कंत्राटदारांची अनेक प्रश्न आणि अडचणी सोडवण्यासाठी शासन, मंत्री आणि प्रशासनाकडून शासन स्तरावर काहीही प्रयत्न होत नाहीत. त्याबाबत शासनाला कंत्राटदार महासंघानं वेळोवेळी 5 मागण्यांचा ड्राफ्ट दिला होता. पत्रव्यवहार आणि बैठक घेतली होती, परंतु शासन काहीही करत नाही असा आरोप करून महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघानं सार्वजनिक बांधकाम कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढला होता. मोर्चेकऱ्यांनी वाटेत येत असलेल्या महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. दरम्यान राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, जलजीवन मिशन, जलसंधारण, स्थानिक स्वराज्य संस्था इथे विकास कामं करणाऱ्या कंत्राटदार यांची बिल देयकं तातडीनं देऊन कंत्राटदार आणि त्यांचं कुटुंबीय आणि त्यावर अवलंबून असणारे व्यावसायिकांची वर्षानुवर्ष देयकच मिळत नसल्यानं होणारी आर्थिक पिळवणूक आणि उपासमार तातडीनं बंद करावी. राज्यातील सर्व विभागांकडील कामं मंजुरी करण्याच्या अगोदर त्या कामांना निधीची उपलब्धता असल्याशिवाय शासनानं सदर कामांसाठी कोणतीही निविदा प्रक्रिया अजिबात राबवण्यात येऊ नये इत्यादी मागण्यांचं निवेदन महासंघानं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला दिलंय.
आक्रोश आंदोलन केलेलं आहे तुम्ही.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने पूर्ण राज्यव्यापी आम्ही लोकांनी आज हा मोर्चा घेतलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देतोय. मागच्या 2 वर्षापासून आम्ही अक्षरशः मेताकुटीला आलेलो आहोत. आम्ही शासनाला वारंवार विनंती करतोय. आम्ही लेखी निवेदन दिलं, आम्ही तोंडी येऊन भेटलो. मधल्या काळामध्ये आपल्याच माध्यमातून आम्ही लोकांनी विविध प्रश्नासाठी, मग गणपतीचा उत्सव असू द्यात, दीपावलीचा असू द्यात, नवरात्र उत्सव असू द्यात, किंवा मार्च एंडिंगचा असू द्यात, आम्ही वारंवार शासनाकडे येऊन आम्ही सांगत गेलो की आम्हाला तुम्ही निधी उपलब्ध करून द्या. आताच आमच्या बंधूंनी एकाने सांगितलं की हा जो निधी आम्ही काम केलेला आहे, हे काम आम्ही आमच्या स्वतःच्या हितासाठी केलेलं नाहीये, हे जनतेचं काम आम्ही जनतेसाठी केलेलं आहे. लोकप्रतिनिधींनी भांडून त्या त्या आमदारांनी, त्या त्या खासदारांनी, त्या त्या जिल्हा परिषद सदस्यांनी त्यांनी भांडून शासनाकडनं ही कामं पास करून घेतलेली आहेत. त्याचं रितसर टेंडर निघालं, ते टेंडर निघाल्यानंतर आम्ही आमच्या घरचा निधी टाकून ही कामं पूर्ण करून दिलेली आहेत. आज मोदीजींचं स्वप्न आहे की भारत हा विकसित भारत घडावा, पण तो विकसित भारत घडत असताना खरोखर त्या विकसित भारताला हे शासन कुठेतरी खीळ बसवत नाहीये का? का आपण हा उद्याचा जो आधुनिक भारत घडवायचा असेल त्यासाठी तुम्ही कंत्राटदारांची देयकं द्यायला पाहिजेत. आज निवेदन करतो मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाला, ठाण्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असताना आम्ही वारंवार त्यांच्याकडे निवेदने दिली. आता आमची देवाभाऊंना विनंती आहे की साहेब आता तरी तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या, कंत्राटदारांनी करायचं काय? वारंवार आम्ही तेच सांगतोय, 5 ट्रिलियन डॉलरची आपल्याला इकॉनॉमी करायचं असं माननीय देशाचे पंतप्रधान विकास पुरुष यांचं स्वप्न आहे. पण ते 5 ट्रिलियनची जर आपल्याला इकॉनॉमी करायची असेल तर कंत्राटदारांची देयकं तर द्यायला पाहिजेत, कारण की आमच्या देयकांमधून 22% निधी हा आम्ही शासनाला त्वरित देत असतो. मग तो जीएसटीचा परतावा असू द्यात, तो इन्कम टॅक्सचा परतावा असू द्यात, तो सिक्युरिटी डिपॉझिटचा परतावा असू द्यात, किंवा तो सेसचा असू द्यात, किंवा इन्शुरन्सचा परतावा असू द्यात, हे परतावे आम्ही शासनाला ताबडतोब देत असतो. मग 5 ट्रिलियन डॉलरची जर आपल्याला इकॉनॉमी साध्य करायची असेल तर हे 22% 23% शासनाला पुन्हा मिळणार आहेत की नाही हे शासनाने थोडं तरी याचा विचार करावा. आज बजेट सत्र आहे, आज माननीय आमचे तिजोरी कुठे आहे रे आपली तिजोरी द्या इकडे. त्या तिजोरीमध्ये आम्ही म्हणतोय, अजितदादांना आम्ही विनंती करतोय त्या तिजोरीच्या माध्यमातून की जसं ज्ञानेश्वरांची ज्यावेळेस ताटी बंद झाली होती आणि त्यांनी म्हटलं होतं की ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तसं आता अजितदादांना आम्ही विनंती करतो की दादा या तिजोरीचं दार उघडा आणि आम्हाला निधी द्या दादा. एवढं बोलतोय, याच्यात सुद्धा जर आता त्यांना जर वाटत नसेल तर आत्माला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उपलब्ध राहणार नाही आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनावरती राहील.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पेन्शनधारकांना दरमहा ७५०० रुपये करण्याची नरेश म्हस्के यांची संसदेत मागणी. शालेय शिक्षणात होणार नवे बदल, शिक्षणमंत्री दादा भुसे. आणि शहरातील कचरा तातडीनं न उचलल्यास माजी गटनेत्याच्या आंदोलनाचा इशारा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.